कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या, ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या, तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर 8-9 तास रेल्वे रोखणं म्हणजे खरं म्हणजे हे देशाचं नुकसान आहे, रेल्वेच्या संपत्तीचं, देश संपत्तीचं नुकसान आहे. आणि म्हणूनच हे अशा प्रकारचं एका छोट्या बच्चूचं राजकारण करून, राजकारण करायला खूप जागा आहे, त्याच्यामध्ये खूप इश्यूज आहेत, तिथे राजकारण केलं पाहिजे.
हॉस्पिटलमध्ये सुद्धा प्रकार दाबण्याचा प्रयत्न झाला. लहान बालिकेवर, 3 वर्षाच्या 3.5 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार होतो. तुमच्या संवेदना आहेत की नाही? इतकं संवेदन शून्य सरकार महाराष्ट्रामध्ये कधीही नव्हता. आणि मात्र विरोधकांचा हात म्हणून सांगताय आणि 300 लोक शोधा त्यात CCTVमध्ये कोण विरोधक होते, कोणत्या विरोधकांच्या चेतावणीमुळे झालंय. तुमचे आमदार आणि तुमचे तिथले नगराध्यक्ष महिला पत्रकाराला म्हणतात तुझ्यावर बलात्कार झाल्यासारखी बातमी का देतेस म्हणून. शरम वाटायला पाहिजेत. वामन म्हात्रे, हे कुठली भाषा आहे आणि अशा लोकांना प्रोटेक्शन देत आहे? यांनी गृहमंत्री, मुख्यमंत्री यांनी त्यांच्या जिल्ह्यात घटना झाल्यामुळं राजीनामा द्यायला पाहिजेत आणि याचं प्रायश्चित्त घ्यायला पाहिजे.
Ratnagiri 24 News चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.